Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या नेत्या Shaina NC आपल्या सोबत आहे. शायनाजी, इथं ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये नाराजी आहे, मनसेमध्ये पण नाराजी आहे. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या उमेदवाराला किती चान्सेस आहेत?
बघा, एकनाथ शिंदे साहेबांच्या जे लोकप्रियता आहे ते ऑन ग्राउंड दिसते. कार्यकर्ता म्हणजे आम्ही आहे आमचे अध्यक्ष सोबत आणि आम्ही नक्कीच काम करणार, प्रगतीचं काम करणार. इकडे मुंबईमध्ये असो किंवा वर्लीमध्ये असो, आम्हाला वाटते की प्रगतीचं राजकारण तेच महत्वपूर्ण आहे. आज सकाळी मी ऐकलं की कोणी सांगितलं की आम्ही भिकारी. अरे भिकारीचं ते कटोरी घेऊन 2019 मध्ये 2019 मध्ये तुम्हीच गेलं काँग्रेस आणि NCP कडे, तर तुमच्याकडे विचारधारा पण नाही आणि प्रगतीचं राजकारण पण नाही.
Sanjay Raut आज सकाळी म्हटलेलं आहे ते म्हणजे टाकलेल्या सीटवर एकनाथ शिंदेना लढावं लागतं आणि त्याचंच उत्तर आता शायना एनसीनी दिलेलं आहे. पण एकनाथ शिंदेना जेवढ्या 100पेक्षा अधिकच्या जागा हव्या होत्या त्या त्यांना मिळालेल्या नाहीयेत, 90च जागा घ्याव्या लागलेल्या आहेत.
बघा, विनेबिलिटी क्रायटेरिया बघून आता भाजपला 137, शिवसेनाला 90 आणि आमचे जे सदस्य आहे, जे अलायन्स पार्टनर्स आहे, रामदास आठवले असो किंवा अन्य अलायन्स, त्यांना पण आपण नक्की एकत्र घेऊन जाणार. आणि एक आश्वासन द्यायचं आहे की 16 जानेवारीला भगवा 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 महापौर असणार तर महायुतीचाच असणार आणि मराठी माणूसच असणार, जे महाराष्ट्र आणि मुंबईसाठी अभिमानचा आहे, पूर्ण जे प्रयास आहे त्याच्यात नंबर 1 ला येणार.
तुम्ही म्हणताय भगवा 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 आणि महायुतीचा महापौर असणार आहे, पण भाजपनं तर स्वतःचा महापौर बसवण्यासाठीची तयारी केलेली आहे. शिवसेनेचं राज्य मुंबईमध्ये होतं, 84 जागा निवडून आल्या होत्या आणि आता 90च जागांवर लढावं लागतंय शिवसेनेला. कसा बसवणार महापौर आणि तुमचा महापौर?
100% अलायन्सच्या महायुतीचाच नेतृत्वामध्ये महापौर असणार आणि मी 100% बघा, हे स्पर्धामध्ये न जाताना स्पेक्युलेशन नाही करायचं.
शिवसेनेचा महापौर नाही.
आता आम्हाला फक्त काम करायचं आणि हेच काम आम्ही पुढे घेऊन जाणार. वोटरला माहिती आहे त्यांना काय करायचं आहे आणि आमचे नेतृत्व म्हणजे एकनाथजी शिंदे त्यांची एक लोकप्रियता आणि ऑन ग्राउंड अपील जे आहे ते अपरंपार आहे.
पण मग शिवसेनेचा महापौर नको, कारण शिवसेनेचा महापौर बसत आलेला आहे.
सगळं इलेक्शन तर होऊ द्या. आता अलायन्स घोषित केलं, अलायन्समध्ये आम्ही सगळं एकत्र लढणार आणि लढून जिंकणार. त्यानंतर आपण बघू काय होणार, पण नक्कीच महायुतीचाच महापौर.
तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे महायुतीचा महापौर, शिवसेनेचा महापौर म्हणून तुम्ही म्हणत नाही आहात, पण युती करण्यासाठी बघा, मुंबईमध्ये, ठाणे, कल्याण, डोंबिवलीमध्ये युती होते आहे, तिथे छत्रपती संभाजीनगरमध्ये, नाशिकमध्ये युती होत नाही, नवी मुंबईमध्ये युती होत नाही, तिकडे भाजप आणि शिवसेनेमध्ये भांडणं सुरू आहेत. म्हणजे सोबत घेण्याच्यासाठीचे प्रयत्न नाही होत.
स्थानिक स्वराजमध्ये स्थानिक कार्यकर्ताच आहे, इलेक्शन आहे. आम्हाला माहिती आहे आम्हाला काय करायचं आहे, काम करायचं आहे. एकत्र लढलं आणि एकत्र जिंकून येणार.
पण 84 जागा जिंकणाऱ्या शिवसेनेला 90 जागा आणि 82 जागा लढणाऱ्या, जिंकून आलेल्या भाजपला 137 जागा भाजप घेतं, तेव्हा कसं वाटतं शिवसेनेला?
आम्हाला माहिती आहे की आमच्या नेतृत्वाने हे ठरवलं की महायुतीचा एक महापौर जिथे 137 सीट्स बीजेपीला आणि 90 सीट्स आमच्या शिवसेनाला, आपण एकत्र जाऊ आणि एकत्र बघा.
भाजपचे उमेदवार सुद्धा आलेले आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये इथं राहणार आहे असं म्हणतात, तुम्हाला फायदा होईल असं वाटतं?
आम्ही एकत्र महायुती म्हणून लढतो सर्वीकडे. आमची शिवसेना नाण्याच्या दोन बाजू आहेत, एक छापा आणि एक काटा. आमचे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र एकत्र आम्ही सर्व ताकदीने लढणार आहोत या ठिकाणी.
युतीचा महापौर होणार की शिवसेनेचा की भाजपचा?
महायुतीचा महापौर होणार.
आणि ते पण
महायुती.
मराठी माणूस तुमच्या बाजूने उभा राहील.
मराठी माणूस.
मी मराठीच आहे, मला मराठीच पाहिजे आणि मराठीच होणार.
मग मराठी होणार असं तुम्ही म्हणताय, तर मराठी माणसांसाठी, मराठीच्या अस्तित्वासाठी म्हणून ठाकरे उतरलेले आहेत, त्यांना काय म्हणणार?
ते नेहमीच आहे त्यांचं. इलेक्शन आले की ते बोलतात की मराठी मराठी हा मुद्दा घेऊन फिरत असतात.
आणि केलं काय त्यांना विचारा. गिरणी कामगारसाठी काय केलं का? बीडीडी चॉलमध्ये काय केलं का? रमाबाई नगरमध्ये क्लस्टर रिडेव्हलपमेंट बघा किती काम झाले आमच्या मराठी माणूससाठी. जे स्थानिक लोक होते त्यांना परत त्यांचं घर दिला, हक्काचं घर. ते आहे आमची भूमिका.
हिचा.
युतीचा आवाज आहे असं म्हणत ते उमेदवारी अर्ज भरण्यासाठी एक तास उरलेला आहे आणि तेव्हा भाजपचे उमेदवार उमेदवारी अर्ज दाखल करत असल्याचं आपण पाहतो आहोत. तर एकंदरीतच जर आपण पाहिलं तर या सगळ्यामध्ये आणखीन मोठ्या पद्धतीनं शिवसेना भाजप युतीचे जे उमेदवार आहेत ते उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आपल्याला पाहायला मिळू शकतात. एक तास उरलेला आहे अर्ज दाखल करण्यासाठीचा, बघूयात कशा पद्धतीनं गोष्टी करतात ते.